नमस्कार इतिहास मित्रांनो, जगप्रसिद्ध अशा मुलुख मैदान तोफेचा बुरुज afjalkhanaने बांधलेला आहे हे तुम्हाला माहिती आहे का? हा तोच afjalkhan होता ज्याला शिवछत्रपतींनी प्रतापगडापाशी कायमचा संपवला. मुलुख मैदान तोफेची सविस्तर माहिती देणाऱ्या या मालिकेतील या भागात आपण मुलुख मैदान तोफ विजापुरात नेमकी कुठे आहे, या तोफेसाठी खास बुरुज कसा बांधण्यात आला, बुरुजावरती मुलुख मैदानसाठी दोन कट्टे का आहेत आणि हा बुरुज afjalkhanaनेच बांधल्याचा पुरावा काय आहे ते जाणून घेऊया. विजापूर शहराच्या पश्चिमेकडून म्हणजे तिकोटा गावाकडून आलेला रस्ता विजापूर शहरामध्ये जातो. विजापूर शहराची जुनी तटबंदी फोडून केलेल्या या रस्त्याने आपण विजापूर शहरात प्रवेश करताच समोरच दिसते ती छत्रपती शिवाजी महाराजांची भव्य चबुतऱ्यावर असलेली पूर्णाकृती अश्वारूढ मूर्ती. इथून सरळ पुढे गेलेला रस्ता गोलघुमटाकडे जातो. याच चौकातून उजवीकडे गेलेला रस्ता मक्का दरवाजाकडे जातो आणि आपल्या डावीकडे गेलेला रस्ता शहापूर दरवाजाकडे जातो. शहापूर दरवाजाकडे जाणाऱ्या या रस्त्यावरच विजापूरचा सुप्रसिद्ध असा उपळी बुरुज आहे. पण या उपळी बुरुजाच्याही अलीकडे आपल्या डाव्या बाजूला sarjaburuj आहे. हा sarjaburuj शिवरायांच्या अश्वारूढ मूर्तीपासून इतका जवळ आहे की या बुरुजावरून शिवछत्रपतींच्या मूर्तीचे स्पष्ट दर्शन होते. रस्त्याच्या डाव्या बाजूला सर्जा बुरुजावर जाण्याचे गेट आहे, तर उजव्या बाजूला छत्रपती शिवाजी महाराज मराठी शाळा आहे. आपण रस्त्याला लागूनच असलेल्या या गेटमधून आत जाताच समोरच दिसणाऱ्या सर्जा बुरुजावर जाणाऱ्या पायऱ्या चढून वर जायचे. आत्ता आपण ज्यावर आलेलो आहोत तो आहे विजापूर शहराच्या मूळच्या जुन्या तटबंदीचा भाग. मुलुख मैदान तोफ इथे ठेवण्यासाठी या भागात खास बदल करण्यात आले होते. तोफ बुरुजावर चढवण्यापूर्वी तोफेच्या मापाप्रमाणे तोफ ठेवण्याचा भाग खास बनवण्यात आला. विजापूर शहराच्या तटबंदीचा हा एकच बुरुज असा आहे जो मूळ तटबंदीच्या बाहेर खूपच पुढे आलेला आहे, म्हणजेच तो खास मुलुख मैदान तोफेसाठी वेगळ्या पद्धतीने बांधलेला आहे. अशा तटापासून पुढे आलेल्या बुरुजावर जर तोफ ठेवली तर तिचा मारा जास्त मोठ्या अशा वर्तुळाकार परिसरावरती करता येतो. आता तुम्ही पाहत असलेल्या या नकाशावरून हे स्पष्ट लक्षात येईल. आपण ज्या मूळ तटबंदीवर आलेलो आहोत त्याच्या तटाच्या भिंतीतून एक कमानदार दरवाजा आपल्याला मुलुख मैदान तोफ ठेवलेल्या जागेकडे घेऊन जातो. आत जाताच थोड्याच अंतरावर दोन असमान उंचीचे बुरुज आणि त्या दोन्ही बुरुजांच्या मध्ये ठेवलेला कमानदार दरवाजा दिसतो. आपल्या उजवीकडचा बुरुज उंचीने जास्त आहे. याच बुरुजावर दोन सिंहांची शिल्पे कोरलेली आहेत. या सिंहांच्या दोन्ही शिल्पांच्या मध्ये एक शिलालेख आहे. या शिलालेखात हा बुरुज अली आदिलशहा दुसरा याच्या काळात मंजली शहा या व्यक्तीने सोळाशे अठ्ठावन्न साली बांधल्याचं मजकूर आहे.
या बुरुजावरील सिंहांच्या शिल्पामुळेच या बुरुजाला sarjaburuj असे नाव पडलेले आहे, कारण फारसीमध्ये सिंहाला शर्जा म्हणतात. या बुरुजाच्या शेजारीच बुरुजाच्या डावीकडे आपल्याला एक दगडी भक्कम बांधणीची छोटी खोली दिसते. ही खोली तोफेसाठी लागणारा दारुगोळा ठेवण्यासाठी खास बांधण्यात आलेली आहे. दोन्ही बुरुजांच्या मधील दरवाजातून आत जाताच आपण बुरुजाच्या आतील भागात दाखल होतो. आपल्या उजव्या बाजूचा बुरुज उंचावर आहे. हा बुरुज मुलुख मैदान तोफेसाठीच बांधलेला आहे असे म्हणतात, कारण या कट्ट्याची मापे आणि सध्या मुलुख मैदान ठेवलेल्या कट्ट्याची मापे एक समानच आहेत. मुलुख मैदान तोफ मात्र या उंचावरच्या कट्ट्यावर नसून आपल्या डाव्या बाजूला दिसणाऱ्या खालच्या कट्ट्यावर ठेवलेली आहे. खालच्या मुलुख मैदान तोफ ठेवलेल्या कट्ट्याला जशी तोफ फिरवण्यासाठी फरशीमध्ये खाच किंवा गटर ठेवलेली आहे आणि मागे अर्धवर्तुळाकृती भिंत बांधलेली आहे, तशीच पण तुटक गटर आणि अर्धवर्तुळाकार आकाराची मागील भिंत त्या वरच्या कट्ट्यावर देखील आहे. आता आपण मुलुख मैदान तोफेकडे वळू. तोफेच्या खाली तोफ ज्यावरती ठेवून फिरवायची असते त्या खुंटीवर असलेल्या तोफेच्या लोखंडी ब्रॅकेटचे अवशेष आज देखील दिसतात. वरच्या कट्ट्यावरती तोफ ज्यावरती ठेवून फिरवायची असते त्या खुंटीसाठी केलेला एक फूट व्यासाचा खळगा आहे. म्हणजे सध्या उंचावर असलेला तो उजवीकडचा कट्टा मुलुख मैदान तोफ ठेवण्यासाठीच बांधलेला असावा हे स्पष्ट दिसते. पण काही कारणाने मुलुख मैदान तोफ या वरच्या कट्ट्यावर ठेवायचे राहून गेले. ती आणल्यावर जिथे ठेवली गेली, म्हणजे सध्या जिथे डाव्या बाजूच्या कट्ट्यावर आहे तिथेच आणल्यापासून आजतागायत आहे. आता इथे मुलुख मैदान तोफेसाठी दोन कट्टे का आहेत याचे उत्तर आपल्याला शिलालेख आणि मुलुख मैदान तोफ बुरुजावर चढवल्याची तारीख देतात. मुलुख मैदान तोफ विजापूरला आणून बुरुजावर ठेवली गेल्याची तारीख आहे माहे सफर पंधरा सन दहाशे बेचाळीस, म्हणजे बावीस ऑगस्ट सोळाशे बत्तीस रोजी मुलुख मैदान तोफ बुरुजावरती चढवण्यात आली. पण सर्जा बुरुजावरील लेख तर सोळाशे अठ्ठावन्न सालचा आहे, म्हणजे हा sarjaburuj बांधण्यापूर्वी सव्वीस वर्षे अगोदर मुलुख मैदान तोफ बुरुजावरती चढवण्यात आली होती. म्हणजे सध्या जिथे मुलुख मैदान ठेवलेली आहे तो बुरुज आणि त्यावरील कट्टा हा सोळाशे बत्तीस सालीच बांधलेला आहे. आता पुढचा महत्त्वाचा प्रश्न म्हणजे मुलुख मैदानचा हा बुरुज बांधला कोणी? तर हा बुरुज afjalkhanनेच बांधलेला आहे. कशावरून? तर मुलुख मैदान तोफेच्या मूळ बुरुजावर बाहेरच्या बाजूला afjalkhanच्या नावाचा शिलालेख आहे. बाहेरच्या बाजूला आणखी एक शिलालेख असल्याची माहिती विजापूर इन्स्क्रिप्शन या पुस्तकात नमूद झालेली आहे आणि या लेखाचे वाचन देखील त्यामध्ये दिलेले आहे. पण हा लेख पाहण्यासाठी तटबंदीच्या बाहेर येऊन म्हणजे बाहेरच्या खंदकाच्याही पलीकडच्या बाजूने या बुरुजाकडे पाहावे लागते. मुलुख मैदानच्या बुरुजाच्या बाहेरच्या बाजूला असलेल्या या शिलालेखातील मजकुराचा सारांश आणि अर्थ असा आहे. आदिलशहाचा अमीर afjalkhan याने सुलतानाच्या नावे या बुरुजाची स्थापना केली. सुलतानाने या बुरुजाचे नाव ठेवले mohammadburuj. जेव्हा याच्या तारखेवरील पडदा उचलण्यात आला तेव्हा अफजल खानाच्या वेळेची स्थापना नजरेस पडली, हिजरी दहाशे त्रेचाळीस. आता हिजरी दहाशे त्रेचाळीस म्हणजे इसवी सन सोळाशे तेहतीस किंवा इसवी सन सोळाशे चौतीस. या शिलालेखावरूनच हा बुरुज अफजल खानानेच बांधलेला आहे हे सिद्ध होते. सोळाशे तेहतीस साली विजापूरचा सरदार असलेला हा afjalkhan म्हणजेच शिवरायांनी सोळाशे एकोणसाठ साली प्रतापगडापाशी मारलेला afjalkhan आहे. कारण सोळाशे तेहतीस साली विजापूर दरबारामध्ये हा एकच afjalkhan होता. आता एक शंका अशी घेता येते की तोफ बुरुजावर चढवल्याची तारीख सोळाशे बत्तीस आहे, मग बुरुज बांधल्याची तारीख सोळाशे तेहतीस कशी? तर बुरुजाचे बांधकाम होऊन त्याचा माथा तयार झाल्यानंतर मुलुख मैदान तोफ वर चढवण्यात आली. यानंतरही बुरुजाचे उरलेले काम चालूच होते. हे काम महत्त्वाचे होते कारण यातच प्रत्यक्ष तोफेच्या मापाप्रमाणे तिच्यासाठीचा कट्टा बांधणे आणि तिच्या मागची भिंत बांधणे हे करायचे होते. ही कामे नंतर झालेली असणार आहेत. आता हे सर्व पूर्ण व्हायला अर्थातच काही महिने लागणारच. या मोहम्मद बुरुजाचे बांधकाम सर्व दृष्टींनी पूर्ण झाल्यानंतरच अफजल खानाच्या नावाचा शिलालेख बुरुजावर लावण्यात आला. त्यामुळेच हा तारखेतील फरक पडलेला आहे. शिलालेखातील तारीख हा अस्सल आणि ठाम असा पुरावा असतो, त्यामुळे असा निष्कर्ष सहज काढता येतो. या बुरुजाची बाहेरची बाजू घाण आणि कचऱ्याने भरलेली आहे. विजापूर शहरातील बुरुजाच्या बाहेरील या बाजूला असलेल्या पोलीस वसाहतीमध्ये जाऊन आपण हा बुरुज बाहेरून पाहू शकतो. या बाजूने गेल्यानंतर हा बुलंद बुरुज आणि त्यावरील मुलुख मैदान तोफ स्पष्ट दिसते. पण इथे प्रचंड प्रमाणात झालेला कचरा आणि वाढलेली झाडी काढल्यानंतरच अफजल खानाचा तो लेख प्रत्यक्ष डोळ्यांनी पाहणे शक्य होईल. तर या सर्व माहितीचा सारांश असा, मुलुख मैदान तोफ विजापूरला आणायचे ठरल्यानंतर तिच्यासाठी स्वतंत्र बुरुज बांधण्यात आला. या कामाची जबाबदारी अफजल खानावर होती आणि त्याने स्वतःच्या देखरेखीखाली हा बुरुज बांधून घेतला. तोफ विजापुरात आणल्यानंतर या महम्मद बुरुजावरती चढवण्यात आली. त्यानंतर बुरुजाचे उरलेले काम पूर्ण करण्यात आले आणि मुलुख मैदान तिच्यासाठी बांधलेल्या कट्ट्यावर ठेवण्यात आले. हे साल होते सोळाशे तेहतीस. नंतर ही मुलुख मैदान तोफ आणखी उंचावर ठेवण्यासाठी खालच्या मूळ तोफ ठेवलेल्या कट्ट्याच्याच मापाचा कट्टा बांधण्यात आला. हा नवीन उंचावर बांधलेला तोफ ठेवण्याचा कट्टा ज्या बुरुजावर आहे तो बुरुज म्हणजे sarjaburuj. आणि हा sarjaburuj बांधला गेला होता सोळाशे अठ्ठावन्न साली.
पण काही कारणाने मुलुख मैदान तोफ खालच्या अफजल खानाने बांधलेल्या कट्ट्यावरच राहिली. त्यामुळे सर्जा बुरुजावरील उंचावरचा कट्टा आज देखील रिकामाच आहे. म्हणजेच सध्या मुलुख मैदान अफजल खानाने तिच्यासाठी बांधलेल्या बुरुजावरच आहे. या अफजल खानाने विजापूर शहरामध्ये आणि परिसरात आणखीही काही महत्त्वाची बांधकामे केलेली आहेत, पण त्याची माहिती आपण एका स्वतंत्र व्हिडिओत नंतर केव्हा तरी घेऊया. मुलुख मैदान तोफेच्या या बुरुजावरून आपल्याला मुख्य चौकातील शिवछत्रपतींची अश्वारूढ मूर्ती दक्षिण दिशेला दिसते, तर या बुरुजाच्या पूर्व बाजूला असलेल्या मराठी शाळेच्या आवारातील समोरच असलेली शिवछत्रपतींची अर्धाकृती मूर्ती देखील समोरच दिसते. आता या सर्वातील विलक्षण योगायोग बघा. औरंगजेबाने मुलुख मैदान तोफेवर त्याचे नाव कोरल्याची माहिती आपण गेल्या व्हिडिओत पाहिली. आजच्या व्हिडिओत हा बुरुज अफजल खानाने बांधल्याचे देखील आपण पाहिले. जगातील ही सर्वात मोठी तोफ समोर दिसल्यावर शत्रूंची भीतीने दानादान उडत होती, तर शिवछत्रपतींचे केवळ नाव ऐकूनच दूरवरच्या प्रदेशातील शत्रूंची छाती भीतीने धडधडत होती. तर ज्या अफजल खानाला शिवरायांनी संपवले त्याने औरंगजेबाचे नाव कोरलेल्या मुलुख मैदान तोफेसाठी बांधलेल्या बुरुजावरून दोन दिशांना शिवछत्रपतींच्या मूर्तीचे दर्शन होते. हा विलक्षण योगायोगच म्हटला पाहिजे. शिवछत्रपतींच्या दोन मूर्तींच्या पासून जवळच मुलुख मैदान तोफ असणे आणि इथे अफजल खानाचे आणि औरंगजेबाचे नाव कोरलेले देखील असणे याबद्दल तुम्हाला काय वाटते ते कमेंट करून जरूर कळवा. मुलुख मैदान तोफेचा बुरुज अफजल खानानेच बांधलेला आहे याची माहिती देणारा हा भाग इथे संपला. या मालिकेतील सध्या आपल्या चॅनलवर असणारे अत्यंत महत्त्वाची आणि रंजक अशी माहिती देणारे मुलुख मैदान आणि तिच्या निर्मात्याचा इतिहास, सोलापूर आणि तालिकोटच्या लढाईतील मुलुख मैदान तोफेने केलेला विध्वंस, औरंगजेबाच्या हातातील पाण्याचा लोटा उडवणारी मुलुख मैदान आणि औरंगजेबाने तिचा बदला कसा घेतला हे व्हिडिओ देखील आवर्जून पहा आणि याच मालिकेत पुढे येणारे इतर भाग पाहायला देखील विसरू नका. मित्रांनो, या व्हिडिओतील माहिती तुम्हाला आवडली असेल, नवीन वाटली असेल तर तुमच्या मित्रांना आणि परिचितांना या व्हिडिओची लिंक जरूर शेअर करा. व्हिडिओवरती लाईक आणि कमेंट करा. त्याचबरोबर आपले हे maratheshahi_pravinbhosale YouTube channel अजून सबस्क्राईब केले नसेल तर जरूर सबस्क्राईब करा. तर पुन्हा भेटूयाच पुढच्या व्हिडिओत. तोपर्यंत जय शिवराय, जय महाराष्ट्र धर्म.